नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. आज एका महत्वाच्या आणि चर्चेत असलेल्या विषयावर आपण बोलायला आलोत. आपल्या सोबत आहेत चार्टर्ड अकाउंटंट, ज्यांचा चाळीस वर्षाचा अनुभव आहे, ते Anand Deodhar. या आनंद देवधरांची चार्टर्ड अकाउंटंट, अनेक वर्षाचा अनुभव अशी ओळख काही मला फार योग्य वाटत नाहीये करून देणं. बरेचसे अनालायझरचे व्हिडिओ ज्यांच्या फेसबुक पोस्टवर होतात ते Anand Deodhar अशी त्यांची ओळख मला करून द्यायला आवडेल. आनंदजी, स्वागत आहे आपलं, खूप मनपूर्वक स्वागत आहे अनालायझरमध्ये.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार सुशीलजी.
विषय महत्वाचा आहे, अर्थात नरेटिव्ह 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 ज्याला म्हणतो तसाच तो विषय आहे. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा चर्चेला आनंदजी सोबत सुरुवात करण्यापूर्वी मला काही व्हिडिओ तुम्हाला दाखवायचे आहेत. एक व्हिडिओ थेट निर्मला सीतारामन यांचा आहे, ज्या त्यांच्या एकूण बोलण्याचा पत्रकार परिषदेमधल्या व्हिडिओचा मुद्दा कॉर्प क्रॉप करून दाखवण्यात आलेला आहे. आधी ती ट्विटरवरची पोस्ट तुम्हाला मी दाखवतोय आणि त्यानंतर तो व्हिडिओ दाखवतोय, तो बघून घ्या.
But when the discussions happened, it is on that margin, the value, the margin value between purchased price and resale price. बारह लाख में खरीदा, नौ लाख में बेच रहे हैं सेकेंड हैंड यूज्ड व्हीकल के नाम पर. On the margin is only this eighteen percent is being put, as would be for any used car. So it is on the margin, not on the entire amount at which the car is being sold.
या व्हिडिओ नंतर अशा स्वरूपाची चर्चा सुरू झाली की टीव्ही मीडियाला सुद्धा याच्यामध्ये एक आपली भूमिका घ्यावी वाटली आणि टीव्ही मीडियाने सुद्धा यावरच्या बातम्या केल्या की आता कारला टॅक्स लागणार, तुम्ही विकली तर, आणि तुमच्या हातात काहीच पडणार नाही. जरा तो व्हिडिओही बघून घ्या.
कार की खरीद बिक्री का मामला समझिए क्या है मामला. जैसे आपने दो हज़ार चौदह में कार खरीदी, कितने में खरीदी? मान लीजिए आपने छह लाख में कार खरीदी, ठीक है भाई, नई गाड़ी आप लेकर आए. दो हज़ार चौबीस में आपने कार बेची, कितने में बेची भाई? अब पुरानी हो गई दस साल कार, तो आपने कितने में बेची? एक लाख में बेची. अब सरकार क्या कह रही है कि आपने खरीदा कितने में? छह लाख में, बेचा कितने में? एक लाख में. अंतर कितना हुआ दोनों के बीच? अंतर पांच लाख का हुआ. यानी आप पांच लाख रुपए के नुकसान पर कार को ऑलरेडी बेच रहे हैं, छह लाख में खरीदे, एक लाख में बेच रहे हैं, तो पांच लाख तो कमी हो गया. अब सरकार कह रही है कि ये जो डिफरेंस है पांच लाख का, इस पे अठारह परसेंट तुम टैक्स भरो, बेच रहे हो तो. पब्लिक कह रही है कि ऐसे ही हम नुकसान में बेच रहे हैं, अब उस पर अठारह परसेंट टैक्स, यानी पांच लाख का आप अठारह परसेंट निकालिएगा, पांच लाख का अठारह परसेंट, तो वो कितना बैठेगा बॉस? नब्बे हजार रुपया.
नब्बे हजार रुपया में टैक्स चला जाएगा सरकार को। मतलब एक लाख रुपया में गाड़ी बेचे, <laughs> नब्बे हजार सरकार को दे देंगे, जो दस हजार रुपया बचेगा वो लोग वैसे ही कहेंगे कि कुछ पार्टी दो, कार बिक गई तुम्हारी पुरानी वाली, तो बचा क्या मेरे पास? पब्लिक पूछ रही है, पब्लिक कह रही है फिर वो दस हजार भी क्यों छोड़े, वो भी ले लीजिए, किसी टैक्स में एडजस्ट कर दीजिएगा।
बघितलेत आनंदजी? आता थेट तुमच्याकडे येतो. दोन्ही व्हिडिओ आपण बघितलेले आहेत.
या या, बोला.
टीव्ही मीडियानेही सांगितलेलं आहे की असा टॅक्स लागल्यावर काय करायचं, आणि स्वतः निर्मला सीतारामन यांच्या बोलण्यातून दिसतंय की अठरा टक्के टॅक्स डिफरन्स अमाऊंटला लागणार आहे, त्याचं काय करायचं.
हो.
निर्मला सीतारामन यांनी एवढा अन्याय देशातली जुनी कार विकणाऱ्या माणसांवरती का केला असेल की अठरा टक्के थेट जीएसटी लावलाय?
हा,
तुमचं मत काय?
माझं मत स्पष्ट आहे. हा अठरा टक्के टॅक्स आज लावलेला नाही.
हम्म
यापूर्वीही सेकंड हँड कार सेलवरती टॅक्स होता. छोट्या कारवरती, म्हणजे ज्याची कपॅसिटी पेट्रोल कारची बाराशे सीसी पेक्षा कमी आहे किंवा त्याची लांबी चार मिलीमीटर पेक्षा कमी आहे, डिझेल कार ज्याची कपॅसिटी पंधराशे सीसी पेक्षा कमी आहे आणि लांबी चार हजार पेक्षा कमी आहे, यांच्यावरती बारा टक्के होता. या मर्यादे पलीकडच्या कारवर तो पहिल्यापासून अठरा टक्के होता. त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाही. बदल झालाय तो या लहान कारवरती बारा अठरा टक्के केलेला आहे. आणि हे केवळ टक्केवारीचं सुसूत्रीकरण आहे. आणि हे जीएसटी मध्ये हे दोन हजार सतरा पासून गेली सात वर्ष होतच आले. हे सुसूत्रीकरण ही एक प्रोसेस आहे. जीएसटी हा इव्हॉल्विंग ऍक्ट आहे, त्यामुळे तसा नवीन आहे, सात वर्ष झाली तरी त्याच्यामध्ये सतत बदल होतच राहणार आहेत अजून. त्यामुळे हे सुसूत्रीकरणासाठी हे केलेलं आहे, यात नवीन काहीही नाहीये असं मला सांगायचं आहे.
बरं, ते बाकी काही असो.
आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला, हा
हा बोला बोला, तुम्ही बोला, तुम्ही पूर्ण करा.
बोला ना. नाही, मी सांगतो. दुसरं महत्वाचं, जीएसटी कशावर लागतो हे सगळ्यात महत्वाचं आहे. जीएसटी तीन गोष्टी महत्वाच्या आहेत. विकणारा माणूस रजिस्टर्ड पाहिजे, दुसरी त्यांनी एखादी वस्तू किंवा सेवा पुरवली पाहिजे, आणि तिसरी म्हणजे ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू काहीतरी पाहिजे त्याला. म्हणजे ती निगेटिव्ह असून चालत नाही, ती पॉझिटिव्ह असली पाहिजे. म्हणजे हे उदाहरण सध्या दिलं जातंय की पाच लाखाची सहा लाखाची गाडी एक लाखाला विकली तर मार्जिन पाच लाख झालं, तर हा पाच लाख लॉस आहे.
हम्म
मार्जिन असलं तरी निगेटिव्ह आहे, ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू ही एक लाखच आहे त्याच्यामध्ये, आणि मार्जिन जे आहे ते निगेटिव्ह असल्यामुळे त्याच्यावर टॅक्स लागणारच नाही. आणि दुसरं सगळ्यात महत्वाचं म्हणजे इंडिव्हिज्युअल टू इंडिव्हिज्युअल जे सेल होतात त्याच्यावरती जीएसटी लागतच नाही.
एक मला मला अजून एक मुद्दा अजून एक मद हा अजून एक मुद्दा मला यात वाटतो की मी या आधी कार घेतली आहे, कार विकली आहे, म्हणजे माझी कार मी आधी विकली आहे दोन लाख रुपये किमतीला, म्हणजे एक लाख पंच्याण्णव हजाराला कार विकली आहे, पण मी काही त्यावेळेला टॅक्स भरला नव्हता कारण मी जीएसटी ला व्यावसायिक म्हणून रजिस्टर्ड नव्हतो.
हे सगळं जे आहे हे हा हा
पण आता माझ्या स्वतःच जीएसटीचं एक रजिस्ट्रेशन आलेलं आहे आणि आता मला माझी जुनी कार विकायची असेल तर टॅक्स लागेल का?
हा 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 आता तुम्ही तुमचं जीएसटीचं रजिस्ट्रेशन असणं आणि तुम्ही कार विकणं याच्यामध्ये जो फरक आहे तो समजून घ्या. तुम्ही तुम्ही जीएसटीचं रजिस्ट्रेशन घेतले तुमच्या बिझनेससाठी घेतले, तुम्ही प्रोप्रायटर असलात तरी तुमच्या बिझनेससाठी आहे.
हम्म.
ही कार जर तुम्ही तुमची बिझनेस असेट म्हणून दाखवली असेल, तुमच्या बॅलन्स शीटमध्ये फिक्स्ड असेटमध्ये ही कार येत असेल, त्याच्यावर तुम्ही डेप्रिसिएशन क्लेम करत असेल आणि जर तुम्ही टॅक्स ती गाडी विकली तर तुम्हाला त्याच्यावर ते जीएसटी लावावा लागेल, अदरवाईज लावावं नाही लागणार. म्हणजे जो पगारदार माणूस आहे त्यांनी गाडी घेतली, त्यांनी विकली, तर त्याचा जीएसटीशी काही संबंध नाही,
एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला गाडी विकणार असेल तर त्याला कसलाही टॅक्स लागणार नाही. मग हा जो अठरा टक्के टॅक्स आता वाढवलाय,
कसलाही टॅक्स प्रोव्हाइडेड that. हा हा
आता जो टॅक्स वापरलाय त्याचं काय?
त्याचं असं आहे की जे रजिस्टर्ड डीलर गाड्या विकतात त्यांना तो टॅक्स वाढवलेला आहे. आता महिंद्रा फर्स्ट चॉईस आहे किंवा स्विगी आहे, स्पिनी आहे वगैरे ज्या सेकंड हँड कारच्या डील करणाऱ्या कंपन्या आहेत त्यांचा बिझनेस काय असतो, त्या सेकंड हँड गाड्या विकत घेतात, त्याच्यात थोडी डागडुजी करतात आणि त्या विकतात. आता त्या गाड्या ज्यावेळी विकतात त्यावेळी जर छोटी गाडी त्यांनी आता विकली तर बाराच्या ऐवजी अठरा टक्के टॅक्स पडेल. आणि कशावर टॅक्स पडेल, त्यांनी समजा तुम्ही तुमची गाडी घेतली त्यांना स्पिनी आणि तुम्ही ती गाडी दोन लाखाला विकली तुमची गाडी, स्पिनीनी त्याच्यावरती चाळीस हजार रुपयाचं काम केलं आणि त्यांनी ती गाडी चार लाखाला विकली, तर त्यांची टोटल मार्जिन किती झालं इथे, चार लाख वजा दोन लाख चाळीस हजार म्हणजे एक लाख साठ हजार वरती त्यांना अठरा टक्के भरावे लागले. यात इंडिव्हिज्युअलचा काही संबंध नाही, तुम्हाला त्याच्या टॅक्स भरण्याची आवश्यकताच नाही.
हम्म हम्म म्हणजे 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 इथे गडबड अशी आहे की मी घेतलेली गाडी शोरूम मधून ज्या किमतीला घेतली आहे त्या किमतीत लॉस करून विकली असा जो अर्थ लावला जातोय तसा नाही आहे.
तुम्ही सेलर आहात. हा हा हा
एक कंपनी एक कंपनी इंडिव्हिज्युअल कडून जर घेत असेल दोन लाखाला गाडी आणि ती विकत असेल तर त्या डिफरन्स अमाऊंट वरती टॅक्स लागणार आहे, असंच ना?
तसं अजिबात नाहीये. हा नाही, तुम्ही नीट लक्षात घ्या, विकणारा माणूस जर रजिस्टर्ड सेलर असेल तरच जीएसटी येतो आणि तो सुद्धा मार्जिन पॉझिटिव्ह असेल तर येतो.
हम्म तर हम्म
म्हणजे तुम्ही रजिस्टर्ड डीलर आहात, तुम्ही समजा दहा लाखाला गाडी घेतली आणि तुम्ही पाच वर्षात समजा सहा लाख रुपये डेप्रिसिएशन घेतलं आणि तुमची बुक व्हॅल्यू आहे चार लाख.
हम्म.
आता तुम्ही गाडी तीन लाखाला विकली तर तुम्हाला जीएसटी नाही पडणार, पण तुम्ही गाडी पाच लाखाला विकली तर एक लाखावर जीएसटी पडेल.
हम्म. ओके, हा हा.
हे एक लाख मार्जिन याला म्हणतात.
हम्म.
मार्जिन हे पॉझिटिव्ह मार्जिन वरती टॅक्स लागेल, निगेटिव्ह मार्जिनला ट्रान्झॅक्शन व्हॅल्यूच नाहीये काही.
निर्मला सीतारामनच चुकल्यात का मग बोलताना?
कारण या स्पेसिफिक ट्रान्झॅक्शनसाठी निर्मला सीतारामन यांची एक चूक झाली आहे. त्यांनी बारा लाखाचा परचेस आणि नऊ लाखाचा सेल असं म्हणायला पाहिजे होतं. माझ्या मते त्यांनी ते उलट म्हणायला पाहिजे.
म्हणजे नऊ लाखात गाडी विकत घेतली आणि बारा लाखात विकली तर तीन लाखाचा जो काही डिफरन्स मार्जिन अमाऊंट आहे त्याच्यावरती जीएसटी असतो, लॉस अमाऊंटवर जीएसटी अजिबात नसतो.
हो हो त्याच्या लॉस ट्रान्झॅक्शन व्हॅल्यूच नाही ना त्याला.
हा हा
म्हणजे जर प्रोव्हिजन अशी आहे की sale value minus purchase value याच्यावरती टॅक्स लागणार आहे. आता sale value minus purchase value हे मार्जिन निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह मार्जिनवरती टॅक्स नाही लागत.
म्हणजे निर्मला सीतारामन यांच्या, हा पूर्ण करा,
म्हणजे ज्या निर्मला सीतारामननी बरोबर उलट बोलले आहेत असं माझं मत आहे.
म्हणजे त्या चुकीचाच फायदा सगळा घेतायत.
त्या त्यांच्या स्लिप ऑफ टंगचा फायदा घेत आहेत. दुसरं असं आहे की त्यांनी सेलर कोण हे स्पेसिफाय नाही केलेलं.
हम्म हम्म हम्म
त्यांनी कदाचित ती अर्धवट इन्फॉर्मेशन दिली आहे. आता तुमची जी नऊ लाख व्हॅल्यू आहे ना, ते बारा लाखाला व्हॅल्यू घेतली बरोबर आहे. आता त्याची डेप्रिसिएटेड व्हॅल्यू जर नऊ लाखापेक्षा कमी असेल, समजा ती सात लाख व्हॅल्यू असेल, तर त्या दोन लाखावरती टॅक्स, ते दोन लाख रुपये मार्जिन झाले.
अच्छा
एक गोष्ट लक्षात घ्या, निगेटिव्ह ट्रान्झॅक्शन व्हॅल्यूवर टॅक्स पडूच शकत नाही.
अच्छा हा हे हे सगळ्यात खूप महत्वाचं आहे.
निगेटिव्ह व्हॅल्यू झिरो समजली जाते.
हा म्हणजे नुकसानीवर तोट्यावर टॅक्स नाही.
हा, म्हणजे त्यांनी ते तोट्यावर टॅक्स नाहीये, तो सरप्लस असेल ना, तुम्ही सरप्लस कसा काढायचा स्पेसिफिक त्यांनी.
हम्म
जो बिझनेसमॅन असतो तो डेप्रिसिएशन क्लेम करतो आणि डेप्रिसिएटेड व्हॅल्यू मायनस करायची असते सेल प्राइस मधनं, आणि ते जे असतं ते मार्जिन झालं, ज्याला खरं अकाउंटिंग मध्ये profit on sale of car म्हणतात, त्याला त्यांनी मार्जिन हा शब्द वापरला. जर लॉस झाला असेल तर जीएसटी नाही.
हम्म हम्म ओके, म्हणजे मार्जिन या शब्दाच्या समजण्यातली ही सगळी गडबड आहे.
समाजातली ही सगळी गफलत आहे आणि ज्यांना माहिती आहे ना त्यांनी मुद्दामून ती माहिती दडवून ठेवली आणि नॅरेटिव्ह पसरवतात आणि सामान्य माणूस त्यामुळे कन्फ्युजन होतो. त्यांनी निर्मला सीतारामनला ऐकलेलं असतं.
आता या या गोष्टी लोकांना माहिती नसतात की बाबा निगेटिव्ह आलं तर त्याच्यावर टॅक्स कसा लागेल. मुळात तो रजिस्टर्ड डीलर आहे की नाही, सेलर, हे सगळ्यात महत्वाचं.
हम्म.
हे सगळ्यात महत्वाचं. रजिस्टर्ड डीलर असेल तरच तो टॅक्स अट्रॅक्ट होतो. इव्हन छोटे छोटे व्यावसायिक ज्यांचे ज्यांचे वीस लाखाच्या खाली टर्नओव्हर आहे, पण एखादी छोटी गाडी घेतलेली असते, त्याला जीएसटी ऍप्लिकेबलच नाही, तर मग तो टॅक्स लावूच नाही शकत त्याच्यावर.
अच्छा,
आणि इंडिव्हिज्युअल टू इंडिव्हिज्युअल तुम्ही काही साठ लाखाची गाडी विका, काही फरक
त्याला कुठेच काही फरक पडत नाही.
नाही. नाही. आता तुम्ही पगारदार व्यक्ती आहात, तुम्हाला चार कोटीचं पॅकेज आहे, तुमच्याकडे बीएमडब्ल्यू आहे, तुम्ही दुसऱ्याच कलिगला ती बीएमडब्ल्यू समजा एक कोटीला विकत घेऊन सत्तर लाखाला विकली तरी त्याला काही संबंधच येत नाही.
अच्छा, okay,
There is no tax on individual to individual, both unregistered dealers.
धन्यवाद. या सगळ्या गोष्टीचा खुलासा इतका स्पष्टपणे होतो आहे की एक स्लिप ऑफ टंग झाली आणि त्याच्यानंतर जो काही गदारोळ आपल्याकडे उठलाय तो फार महत्वाचा असतो, कारण गदारोळ उठवणाऱ्यांना असा गोंधळ घालून चर्चा पसरवायची असते आणि एका व्यवस्थेला बदनाम करायचं असतं. हे बदनाम होऊ नये यासाठीच मुद्दाम आनंदजींना मी आज समोर घेऊन आलोय. एरवी त्यांनी पोस्ट लिहिली असती तर त्याच पोस्टच्या माहितीला घेऊन मी व्हिडिओ केला असता, पण यावेळी म्हटलं पोस्टकर्त्याला नेहमीच अंधारात ठेवून आपण आपलं घोडं दामटायला नको, त्यामुळे प्रत्यक्षात आनंदजींना समोर घेऊन आलोय. आनंदजी, खूप खूप आभार. आपण तरीही हिंदीत हा विषय मी माझी माझी माहिती म्हणून करणार आहेच आहे. नमस्कार.
नमस्कार.